तर जावंच लागेल ना, पाणी नसल्यावर काय करणार आहे? जनावर आहे, माणसं आहे, त्याला पाणी प्यायला नाही. इथं बोर दिलेला आहे, बोर आज दोन महिने झाले बंद पडलेला आहे.
नाही, ते बोर दिलता ते बंद पडलाय, मग कुठं बी जावं लागतंय. मग
आणावं लागतं दोन
ते दोन महिने झालं बोर चालू होता.
बिकट आहे की सांगायची सोय नाही. आता तुमच्या समोरच सगळं दर्शन.
आलं तर विकतच घ्यावं लागतंय पाणी, तर नाही तर नाही.
नळाला येते का पाणी?
नळाला नाही येत.
हा, परिस्थिती अशी आहे की इथं पाण्याचा नेहमीच प्रॉब्लेम आहे. तो
इथं पण बोर घेतली ते पण बंद झाले, तिकडं होती ते पण, तिथं पण मोटर काढून दुसरीकडे टाकले.
असं बरेच वर्ष झालं पाण्याचा प्रॉब्लेम आहे इथं. आणि
करायची काय.
होय, बरं आपण गल्लीत जाऊया आता पलीकडं. झोपला होता काय?
काय पडत गुडघं दुखत आहे.
होय, आता बरं आहे का?
नाही, गुडघं दुखत
येतच नाही नळाला पाणी.
पाणीच येत नाही?
नाही.
मग कुठून? सध्याची परिस्थिती कशी आहे?
बरी आहे जरा.
येत नाही पाणी इकडे नळाला?
पाणी येतंय पण तेवढं पाणी ही होत नाही.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमतमुलाणी. आता उन्हाळा सुरू आहे. आज तेवीस मार्च दोन हजार चोवीस तारीख आहे. वेळ दुपारची साडेबारा वाजण्याची आहे. मी ढोकी गावात आहे आणि ढोकी गावात पाण्याचा ठणठणाट आहे. नेमकं काय खरी परिस्थिती थेट जाणून घेऊया. आपण ग्राउंडची रिपोर्ट करणार आहे. मी सध्या उन्हाळा सुरू आहे. ज्या गावात पाण्याची टंचाई असेल, जिथं पाण्याचा ठणठणाट असेल त्या गावामध्ये जाऊन मी तिथं नागरिकाच्या प्रतिक्रिया घेणार आहे, नागरिकाचे ग्राउंड रिपोर्ट करणार आहे. नेमकं काय परिस्थिती आहे, वास्तव काय. उन्हाळा दिवस आहे, पाण्याचा खूप दुष्काळी परिस्थिती निर्माण झालेली आहे, पावसाळा कमी झालेला आहे. मी तुम्हाला असे जर काही वेगळे विषय असतात तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट करू शकता. मात्र आता ढोकी गावात आहे मी. आता नेमकं काय परिस्थिती आहे, इथं घागर आहे रिकामी. आता आम्ही सबस्टेशन एरियामध्ये आहेत. ढोकीचं जे सबस्टेशन आहे, ढोकीचं सबस्टेशन, या सबस्टेशनच्या पाठीमागच्या एरियामध्ये आहे मी. कोणती गल्ली आहे?
दत्तनगर झोपडपट्टी.
हा, काय नाव आहे तुमचं?
सुनीता पवार.
बरं, कुठं निघाला होता ही घागरी घेऊन पाण्याला?
पाण्याला आता कुठं तर जावंच लागेल ना, पाणी नसल्यावर काय करणार आहे? जनावर आहे, माणसं आहे, त्याला पाणी प्यायला नाही. काय सांगणार आहो पुढे? आता इथं बोर दिलेला आहे, बोर आज दोन महिने झाले बंद पडलेला आहे. बोर दिलता त्यांनी सरकारनं, ती बोर बंद पडलेला आहे. दोन नळ्या सोडावं, दोन नळ्या सोडल्या तर दोन महिने झालं पाणी बंद आहे.
किती दिवस झालं पाणी येते बरं नळाला? होय, खरं सांगा.
खरंच आहे. त्याला
अलीकडे इकडे काय नाव आहे तुमचं?
माझं इंद्राबाई कालिदास काळे.
पाणी किती दिवसात येते नळाला?
नळाला पाणीच नाही.
नळाला तर पाणीच नाही.
नळ म्हणून आम्हाला नाहीच, नळच नाही. ते बोर दिलता ते बंद पडलाय. मग कुठं बी जावं लागतंय, मग कुठून लांबून लांबून एक कोसावर जावं लागतंय तेव्हा पाणी आम्हाला मिळतंय, तवर पाणी मिळत नाही.
कोण येत नाही का इकडे? पाणी सुटतंय का नाही बघायला?
नाही नाही, गरम पंचायत
झोपडपट्टीमधलं कुणी माणूस येत नाही, गरम पंचायतलं मध्ये कुणी येत नाही. इकडे झोपडपट्टीची काय परिस्थिती आहे, काय पाण्याची परिस्थिती आहे ती सध्या बघत नाही.
पोलावर लाईट इथे असतात का?
हाय, पोलवरची लाईट आहे.
लाईट लाईट आहे.
आता पाणी नाही प्यायला.
पाणी नाही वेळाला.
आता कुठून आता किती लांबून आणता तुम्ही पाणी?
तरी बी दोन तीन किलोमीटरच्या अंतरावरून आणावं लागतं.
तिथून पाणी आणता जाऊन?
हा, सायकलवरून आणावं लागेल, कुठून तर आणावंच लागेल ना पाणी.
होय, काय परिस्थिती कशी आहे बरं पाण्याची? कशी परिस्थिती आहे पाण्याची इथं?
आपले पाण्याचे बापू हरी काळे.
नाव काय तुमचं?
ते आमच्या हे तर दीड ते दोन महिने झालं बोर चालू होता, बोर चालू होता ते त्याच्यापेक्षा काय झालं की पाणी जे बंद झालं, पाणी जे बंद पडलं ते बंद पडलंय. पाणी हाय बोरला. आम्ही आता ग्रामपंचायतला म्हणलं की इकडे दादा हे आम्हाला पाण्याचं थोडं खाली आपलं हे व्यवस्था करून द्या. बघू म्हणले ती गप बसले, ती तसंच गप बसले. म्हणून आमची ही पाण्याची परिस्थिती आमच्या लेकरा बाळाच्या गल्ली.
दत्तनगर एरिया येतो का?
हा, दत्तनगर. मग हे इथं त्याच्या पाय आम्हाला त्रास आहे पाण्याचा, दुसरं कशाचा काय नाही आपल्याला.
होय, काय हो, कसं आहे परिस्थिती?
हां, पाण्याची परिस्थिती गंभीर आहे. माझं नाव तुकाराम सोपान आदमाने, दत्तनगर ढोकीमध्ये राहतो मी. आणि पाण्याची परिस्थिती आणि कचरा कचरे कचरा गाडी येत नाही, घंटा गाडी येत नाही इकडं. आणि पाण्याची परिस्थिती तर एवढी बिकट आहे की सांगायची सोय नाही. आता तुमच्या समोरच सगळं दर्शन.
किती दिवस झालं नळाला पाणी आलं?
नळाला पाणीच नाही. पेट्रोल दत्ताच्या टेकडीवर टाकी आहे आपली जीवन प्राधिकरणाची, तर त्या टाकीचं पा नळ कनेक्शन झालेलं आहे, पण ती सध्याला आज चार पाच वर्ष झालं ती बंद आहे. त्याचं तर काय म्हणजे ती चालू झालं तर आम्हाला थोडं ही भेटेल.
चार गाव पाणी पुरवठा योजनेची.
हां, चार गाव पाणी पुरवठा योजनेची टाकी आहे. एक दोन वर्ष त्याचं पाणी चाललं, नंतरून जी बंद पडलं ती परत ती बंदच आहे बघा. ती जर चालू केलं तर आम्हाला
नळाला पाणी येऊन किती दिवस झालं?
नळाला पाणी येऊन पाच वर्ष झालं
बघा. पाच वर्ष झालं म्हणजे नळाला पाणी आलं नाही, तर नेमकं काय परिस्थिती आहे? काय बाय, काय नाव आहे तुझं, कुठं चालला?
डवारे.
पाणी येतं का नाही खरं सांग?
पाणी नाही येत इथं.
किती दिवसाला येते पाणी
इथं? का पाच सहा दिवसाला पाणी येते का? तर
कुठं येते पाणी पाच सहा दिवसाला?
आलं तर विकतच घ्यावं लागतंय पाणी येतं, नाही तर नाही.
नळाला येते का पाणी?
नळाला नाही येत.
मग पाच सहा दिवसाला येते मला.
पाच सहा दिवसाला विकत घ्यावं लागतंय ती.
अच्छा, विकत पाणी घ्यायची वेळ आहे. आपण आता काय करूया, नेमकं गल्लीमध्ये जाऊ. इथं कशी परिस्थिती झालेली आहे इथं ढोकी गावात दत्तनगर भागात आहे मी. इकडे काही महिला पण आलेल्या आहेत. कुठून आले तुम्ही? थेट आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. नेमकं काय परिस्थिती येत आहे ढोकी गावामध्ये?
म्हणजे अशी आहे, लता वैजनाथ कसबे.
तुमचं नाव सांगा. बरं.
हा, परिस्थिती अशी आहे की इथं पाण्याचा नेहमीच प्रॉब्लेम आहे, तो कधी कमी होईल काय?
किती किती दिवस झालं पाणी आलं नळाला?
दहा महिने झालं
नाही नाही, आपले पाच वर्ष झाले की हे प्राधिकरणाचं पाणी आहे का, पाच वर्ष झालं बंद आहे प्राधिकरणाचं पाणी. आणि आता सध्या बोर होतं ते पण दहा वर दहा महिने झालं बघा पाणी नाहीये. आणि इथं पण बोर घेतली ते पण बंद झाले, तिकडं होती ते पण तिथं पण मोटर काढून दुसरीकडे टाकले, त्याच्यामुळे इथला पण प्रश्न आम्हाला पाण्याचा नाहीये. किती दिवस झालं आम्ही दोनशे दोनशे शिक्षण करायचे का लेकरांचे, का जेवण का स्वयंपाक इथं घरामध्ये भागवायचं का दोनशेचं पाणी घ्यायचं, काही कळलं आम्हाला. तर सध्या तरी विकतच आहे पाणी.
कुठून आणता पाणी आता? हो, विकत घेता?
हो, विकतच घेतो.
तुम्ही काय तक्रार वगैरे दिली नाही का ग्रामपंचायतीला?
भरपूर वेळेस दिली.
काय म्हणून दिलं?
आम्हाला पाणी नाही.
त्यांना सांगितलं आम्ही की आम्ही म्हणजे ते म्हणतात आम्हाला तुम्ही घरपट्टी नळपट्टी भरा. ठीक आहे, आम्ही घरपट्टी नळपट्टी भरायला भरायला तयार आहेत, पण आता प्रॉपरवाले लोक किती दहा आहेत आणि वीस घरं किरायदार आहेत. मग ते किरायदार म्हणतात आम्ही कुठून घरपट्टी भरणार, म्हणले घर नळपट्टी भरणार, त्याच्यामुळे ते प्रॉब्लेम राहिला तो राहिलाच.
बरं, नाव काय तुमचं?
शिल्पा कसबे.
तुमचं?
लता कसबे.
अच्छा, बघा थेट दाखवतो मी तुम्हाला. तुम्ही आता आले, काय नाव तुमचं?
माझं नाव श्याम कसबे.
बरं, काय परिस्थिती आहे कसबे इथं या परिसरामध्ये?
काय असं बरेच वर्ष झालं पाण्याचा प्रॉब्लेम आहे इथं. आणि आम्हाला इथं राहायला येऊन एक चाळीस वर्ष झालं तरी प्रॉब्लेम आहे, पाण्याचं सॉल्वच केलेलं नाही आम्ही.
चाळीस वर्षापासून पाणी नाही?
चाळीस वर्षापासून पाण्याची सोयच नाही आम्हाला. मध्ये प्राधिकरणाचं होतं पाणी, पण ते पाणी बंद केलं त्यांनी. नळपट्ट्याही भरल्या, पण आम्ही तरी पण ते ग्रामपंचायतवाले आमचा काहीच विचार करत नाहीत. आम्हाला आता आम्ही कंप्लीट दीड वर्ष दोन वर्ष झालं पाणी विकत घेतो आणि ग्रामपंचायत सदस्याला बी सांगितलं तर तो काय दुर्लक्षच करतो. हो करू, आज करू, उद्या करू, परवा करू असं सांगतो आणि उडवाउडीचीच उत्तरं देत होतो. आणि काय पाण्याचा प्रॉब्लेम तो सॉल्वच करत नाही बरेच वर्ष. आणि बरेच बरेच प्रॉब्लेम आहेत आमचे.
काय काय प्रॉब्लेम आहेत?
बोर टाकली होती, बोरचा प्रॉब्लेम आहे, लाईटचा प्रॉब्लेम आहे, परत स्वच्छता नाही. ती हे बस नाली ही बसवतो म्हणले होते, हे तर कचरा कुंडी बसवतो म्हणले, ती सुद्धा बसवलेली नाही.
काय म्हणले ताई, काय म्हणले?
नाली सफाई पण आपल्यालाच करावी लागते, नाली सफाई करत नाहीत ते ग्रामपंचायतवाले.
बरे भैया, पाणी येतं का नाही नळाला? खरं सांग.
नाही येत पाणी.
किती दिवसाला येतंय?
कधीच नाही पाणी येत इकडं.
काय नाव आहे तुझं?
शंकराजी काळे.
होय, बरं, आपण गल्लीत जाऊया आता पलीकडं. नेमकं खरी परिस्थिती काय आहे ढोकी दत्तनगर भागामध्ये? मी तुम्हाला ढोकीचा ग्राउंड रिपोर्ट दाखवतोय. आता मार्च सुरू आहे, कडक उन्हाळा आहे, दुपारची साडेबारा वाजण्याची वेळ आहे. आपण गल्लीमध्ये जाऊया, नेमकं कशी परिस्थिती आहे, थेट घरातमध्ये खरंच पाणी आहे का नाही यांच्या, आणि काय कसं राहतात हे लोक, नेमकं दाखवतो मी तुम्हाला. ताई या इकडं, काय नाव आहे तुमचं? तुम्ही या, येता का? हो ताई येता इकडं. पाणी येते का नळाला? या या, चालू ठेवा व्हिडिओ, चालू ठेवा. आपण थेट दाखवणार आहेत. आता गल्लीमध्ये आहे मी इथं, नेमकं खरी परिस्थिती काय थेट प्रतिक्रिया जाणून घेऊया आपण. पाणी येते का मावशी नळाला? हां, आपण चल दमाना दमाना.
नाही नाही. हो, नाही.
झोपला होता काय?
काय इथं पडत गुडघं दुखत आहे कुठं.
होय, आता बरं आहे का?
नाही, गुडघं दुखत येत तसं काय करावं.
पाणी किती दिवसाला येतं इथं?
पाणीच येत नाही, तेरणाचं तर पाणी बंद झालंय ना. हा बंद आहे.
काय नाव आहे तुमचं?
हे आमच्या इथलं आहे, इथलं पाणी आहे, इथलं इथं इथं पाणी, इथलं इथं पाणी येतंय की.
कुठलं येतंय?
म्हणजे ह्या नळाला नाही, त्या कशी ड्रामा आहे ते पांढरे, त्यात त्याने पाणी आहे इथं.
कोण देतंय पाणी ते?
इथलं इथं आहे बोर.
जारचं आहे का?
नाही नाही नाही, जारचं नाही, आपलं इथं रस्त्यावर बोर घेतलेलं आहे इथं.
बरं,
हां, रस्त्यावर बोर आहे.
नळाला पाणी आलं का कधी?
ही तेरणाचं नळाचं पहिलं पाणी होतं, तेरणाचं नळाचं पाणी बंद झालेलं आहे पहिलं.
किती दिवस झालं बंद होऊन?
झाले काय की बघा, तेरणाच्या नळाचं नळ इकडं नाही पाणी येत नळाला. आमच्या नळाला तेरणाचं पाणी येत नाही. तिथे तिथून ती बी सरकारीच आहे ती नळ, तिथून बोर पाण्याला तेव्हा तिथं पाणी येतं, ते त्याचंच पाणी पितात आम्ही.
थेट प्रतिक्रिया जाणून घेऊया, आणखी पुढे जाऊ, बघूया नेमकं काय परिस्थिती आहे. काय सांगाल, पाणी येतंय का मावशी इथं? नळाला पाणी येतंय का? या की बाहेर इथं. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव अनुसया भागवत वाघमारे.
अलीकडे या इकडे. नाव काय तुमचं?
अनुसया भागवत वाघमारे.
किती दिवसाला पाणी येतं नळाला?
नाही येत, येतच नाही नळाला पाणी.
पाणीच येत नाही?
नाही येत.
मग कुठून आणता पाणी?
ते काय त्या टाकीचं.
चालू असते का टाकीला पाणी? दररोज असते का?
हो असते.
बरं, बघा काय परिस्थिती दाखवतो मी. नळाला पाणी येते का नाही थेट जाणून घेऊया आपण. काय मामा, काय नाव आहे तुमचं? ताई काय सांगाल, पाणी येतंय नळाला? हां,
भरपूर येत नाही हो टाकीला पाणी.
ते कोण आहेत तुमचे?
आई आहे ते, आई.
ते म्हणत होते पाणी येते म्हणून.
नाही भरपूर येई नाही ना पाणी हाय परत.
मग कसं करता मग?
काय नाही, आता इथूनच भरतो की.
सध्याची परिस्थिती कशी आहे?
बरी आहे जरा.
बघा थेट दाखवतोय मी तुम्हाला. मामा, पाण्याची काय परिस्थिती आहे बरं सध्या?
पाण्याची काय परिस्थितीच असते, पाणी काय भरपूर असते. पाण्याची काय परिस्थिती असते चालूच.
येत नाही पाणी इकडे नळाला?
पाणी येतंय पण तेवढं पाणी ही होत नाही, पुरत नाही पाणी.
बघा थेट प्रतिक्रिया दाखवणार मी तुम्हाला. पलीकडल्या गल्लीत जाऊ आपण, नेमकं काय परिस्थिती आहे ढोकी गावामध्ये, दत्तनगर भागामध्ये पाणी येतंय का नाही नळाला, पाण्याचा कसा ठणठणाट आहे बघूया आपण, तिकडे जाऊ. काय परिस्थिती आहे बरं? तू आता इथं घागरी वगैरे तुझ्या तुझ्याच आहेत काय?
पाणी येत नाही येत.
हां,
नळच नाही आम्हाला. नळपट्टी घरपट्टी भरताव.
काय म्हणले?
नळपट्टी घरपट्टी भरताव, पण आम्हाला पाणी काही देना, एकत्रीचं पाणी पिताव. हां, आणि ते काय आमची सोयच करीना गेले ते. इथं जा तिथं जा म्हणताव, प्रत्येक म्हणते होय होय म्हणते ते, तसंच बसते ते. ते इकडे येऊन बघाय सुद्धा राजी नाही. नाल्या तशाच घाण, घरात घाण, कोणत्या गोष्टीच आमचा सोय नाही बघ कोणत्याच. हां, तर असलं आहे आम्हाला पाण्याची सोय करावी. पाणी एक घागर मिळावी तर कुठं दोन घागर, तर ती भांड ह्या गलीचे भांडते त्या गलीचे भांडते, इथं जावं तिथं जावं पाणी घेऊ नका म्हणते ते. आम्ही कशी तरी घेताव आणताव. तर समजा पाणी एकत्रित आम्हाला, एकत्रित पाणी ह्या उन्हाळ्याचं किती आणावी आणि किती वापरावी.
बघा ढोकी गावामध्ये पाण्याचा कसा ठणठणाट आहे, नागरिकाचं काय मत आहे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. या दत्तनगर भागामध्ये अतिशय नागरिकाचे हाल होत असल्याचं आपल्याला नागरिकांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. कुठल्याही प्रकारे स्वच्छता नाही, नळाला पाणी येत नाही, बोरला पाणी नाही, असं त्यामुळे या हे जे लोक आहेत त्या परिसरात राहणारे, उन्हाळा आहे सध्या आणि इथून त्यांना जनावरांनासुद्धा पाणी दुसऱ्या गल्लीतून एक दोन किलोमीटर आणावं लागतं असं सुद्धा काही महिलांनी सांगितलं. मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवली आहे. गावात मी कुठल्याही उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातला असो, लातूर जिल्ह्यातला असो, कुठल्याही गावामध्ये जाऊन सध्या जर परिस्थिती पाण्याची अशी असेल तर खाली माझा ग्राउंड खाली माझा नंबर दिलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन मी ग्राउंडचा रिपोर्ट करणार आहे. तुम्ही नक्की संपर्क करू शकता. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, ढोकी, उस्मानाबाद, धाराशिव.